सिन्नर येथून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सिन्नर बसस्थानकाचा स्लॅब कोसळल्याने शिवशाहीसह खाजगी कारचे मोठे नुकसान. तुफानी पावसामुळे सिन्नर येथील हायटेक बसस्थानकाचा काही भाग कोसळल्याची गंभीर घटना समोर आली आहे. सुरक्षिततेच्या दृष्टीने प्रशासनाने संपूर्ण बसस्थानक रिकामे केले असून सर्व प्रवाशांना बाहेर काढण्यात आले आहे. या दुर्घटनेमुळे सिन्नर शहरातील अनेक रस्ते बंद करण्यात आले असून वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. बसस्थानकातील ही घटना पावसामुळेच घडल्याचे प्राथमिक अंदाज आहे. मात्र नेमका कोणता भाग आणि कोणत्या कारणामुळे कोसळला हे अद्याप स्पष्ट झाले नाही. मिळालेल्या माहितीनुसार सिन्नर बसस्थानकात वीज पडल्याने स्लॅब कोसळल्याची घटना घडली आहे. हा स्लॅब शिवशाही आणि एका खासगी कारवर कोसळला आहे, ज्यामुळे खाली उभ्या असलेल्या शिवशाही बसचे मोठे नुकसान झाले आहे. सुदैवाने बसमधील प्रवाशांना आपत्कालीन मार्गाने बाहेर काढण्यात आले आहे. सर्व प्रवासी सुखरूप आहेत. या घटनेत शिवशाही बससह एका खाजगी वाहनाचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या घटनेत कोणालाही गंभीर दुखापत झाली नाही.